श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वामी संदेश आणि वास्तू टिप्स या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. उद्या आहे आमलकी एकादशी. आवळ्याशी संबंधित कोणते उपाय करायचे व जीवनामध्ये सुख कसे येईल हे आज आपण जाणून घेणार आहोत. फाल्गुन शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव आमलकी आहे. यंदा आमलकी एकादशी वीस मार्च बुधवारी आलेली आहे. या पवित्र व्रतामुळे विष्णुलोकाची प्राप्ती होते असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत आवळा वृक्षाची पूजा करण्यात परंपरा आहे. या दिवशी जगाचे पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूची त्यांच्या परशुराम रूपात पूजा केली जाते. पद्म पुराणानुसार या तिथीला भगवान विष्णूच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवर पडला, ज्यापासून आमलकी म्हणजे आवळा या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला. त्याच्या मुळात विष्णू, त्याच्यावर ब्रह्मा, खोडात रुद्र, फांद्यात ऋषी, पानांमध्ये देव, डहाळीत वसू, फुलात मरुद्गण आणि फळात सर्व प्रजातीचा वास करतात. त्यामुळे आवळा भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. या दिवशी आवळा संबंधित काही उपाय केल्याने भगवान विष्णूला लवकर प्रसन्न करून आशीर्वाद मिळू शकतो. पुण्यप्राप्तीसाठी आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाखाली जाऊन रात्री तेथे दिवे लावावेत आणि रात्री जागरण करून हरिकीर्तन करावे. याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होऊन हजारो यज्ञ व यज्ञांचे फळ प्राप्त करतो. या दिवशी झाडाला स्पर्श करून प्रदक्षिणा घालाव्यात आणि शक्य असल्यास त्याखाली ब्राह्मणांना भोजन द्यावे. असे केल्याने मिळणारे पुण्य हे सर्व तीर्थक्षेत्री जाऊन आणि सर्व प्रकारचे दान देऊन मिळणाऱ्या पुण्याप्रमाणेच मोठे असते. तर वैवाहिक जीवनासाठी व आनंदासाठी कोणता उपाय करायचा? तर वैवाहिक जीवनातील सुखशांतीसाठी पती पत्नीने मिळून आवळ्याच्या एकादशीचे व्रत पाळावे. आवळ्याच्या मुळास कच्चे दूध अर्पण करावे. त्या पवित्र वृक्षाची रोळी, अक्षत, फुले, सुगंध इत्यादींनी विधिवत पूजा करावी. झाडावर मोली लावून भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करा. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला सात फेरे घेऊन दिवा लावा आणि तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करा. त्यामुळे तुमच्या जीवनात आनंदच येईल. तिसरा उपाय आहे रोग बरे करण्यासाठी. तर या दिवशी दान, जप आणि तपश्चर्या या सर्व गोष्टी अक्षय असतात, म्हणजेच यांचा कधीही क्षय होत नाही. भविष्य स्कंद, ब्रह्म, पद्म आणि विष्णू पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आवळा वृक्षांची पूजा केली जाते. पूजेनंतर या झाडाच्या सावलीत बसून भोजन केले जाते. असे केल्याने सर्व प्रकारचे पाप आणि रोग दूर होतात.
या दिवशी केलेली तपश्चर्या, जप, दान इत्यादी केल्याने मनुष्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि या सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. करिअरच्या प्रगतीसाठी आमलकी एकादशीला भगवान विष्णूची पूजा करून आवळा अर्पण करा. त्यानंतर आसनावर बसून यापैकी कोणत्याही एका मंत्राचा किमान एक जपमाळ करा. ओम दामोदराय नमः, ओम दामोदराय नमः. दुसरा जप आहे ओम पद्मनाभाय नमः, ओम पद्मनाभाय नमः. तिसरा जप आहे ओम वैकुंठाय नमः, ओम वैकुंठाय नमः. या तिन्हीपैकी कोणत्याही एका जपाचा एक माळ पूर्ण करावी व एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला जलधारा अर्पण करण्याबरोबरच आवळा पान अर्पण करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी मिळून येतील. अशा प्रकारे आमलकी एकादशी दिवशी तुम्ही भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी आवळ्याची पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती व समाधान लाभेल. श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद व आपल्या चॅनलला अजून कोणी लाईक, शेअर व सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.